नमस्कार मित्रांनो, welcome to Laxmiputra Vlogs. मित्रांनो, सकाळी 5 झालेले आहे. तर मी आहे अक्कलकोटमध्ये आमचे अंकल घाळाप्पा पाटील यांच्या, हे बघा छोटासा हे टपरी आहे.
टपरी
तर हा टपरी छोटासा आहे, पण काम आणि याचं क्वालिटी आणि आमच्या काकाचा व्यवसाय अतिशय धूमधाम आहे, एकदम एकदम भारी आहे मित्रांनो. तुम्ही जर तुम्हाला या टपरीबद्दल अथवा या बिझनेसबद्दल अथवा जे आमच्या काकाचे जे दाल चावल आणि पोहे आणि भजी सकाळ सकाळी करतात, तुम्ही फक्त तिथं एकदा भेट द्या, तुम्हाला कळेल या आमच्या काकाच्या हॉटेलची क्वालिटी, या टपरीची किंमत आणि आमच्या काकाची बनवण्याची पद्धत. तर अक्कलकोट तालुक्यात कमसे कम 90% लोकांना माहिती आहे इथले दाल चावल किती फेमस आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते दाल चावल आमचे अंकल कसे बनवतात आणि त्याचे टेस्ट कसे असतात आणि दाल चावल बनवताना त्यांनी काय काय टाकतात, कशा पद्धतीने दाल चावल करतात ते आपण आज पाहणार आहोत. अतिशय टेस्टी आहे मित्रांनो, अतिशय स्पायसी आणि अतिशय सुंदर अशी प्रकारची दाल चावल आहे. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, हे आहेत आमचे अंकल. काका, तुम्ही हा बिझनेस कधी सुरुवात केले?
1995 पासून चालू झालेलं आहे.
1995.
हां,
तर तुम्ही हे बिझनेस सुरू करताना अथवा त्याच्या अगोदर काय करत होते तुम्ही?
मी अगोदर दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये कामाला जात होतो हॉटेलचं, तिथं सगळं शिकलेलं आहे.
हां, ओके,
मग शिकून काय केलं, एक आमचं भाऊ भेटले मला, चल बाबा करू दोघं मिळून म्हणल्यावर दोघं मिळून चालू केलेलं आहे.
बरोबर. हां हां हां, ओके.
हे गोष्टीला आता 30 वर्ष झालं.
30 वर्ष झाले आणि दोघं मिळून करतायत, पार्टनरमध्ये आहे.
हां, हे दोघं मिळून करतो आम्ही, पार्टनरमध्ये करतो.
ओके
मग तेव्हापासून ते स्टँडच्या बाजूला बसवण्याचं मंदिर आहे एक छोटासा मंदिरमध्ये तिथं आम्ही करून खातो.
ओके, हां, ओके. हे बघा मित्रांनो, हे बसवण्याचं मंदिर आहे. हां हां, ठीक आहे. इथं हा का आपलं हॉटेलचं नाव काय म्हणले?
बसवेश्वर, बसवेश्वर हॉटेल.
बसवेश्वर हॉटेल. बसवणप्पा मंदिरच्या जवळ बसवेश्वर हॉटेल आहे.
हां,
हां, ठीक आहे. मग तुमची थोडक्यात प्रवास सांगा काका, तुम्ही कसे लहानपणापासून आतापर्यंत कसे तुम्ही मोठे झाले, कसे तुम्ही व्यवसाय वाढवले, त्यामध्ये तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि कसे स्टँड झाले तुम्ही?
मग लहान असताना ते 72 तर मी गाव सोडून आलो आईवडील.
बरोबर.
मग तिथं खायला प्यायला काय मिळत नव्हतं.
ओके,
मग ते गोष्टीला काय केलं, मी शाळेला जात होतो.
बरोबर.
मग शाळेमध्ये डोकं नव्हतं.
हां,
त्याबद्दल काय केलं आम्ही, ह्याच्यामध्ये उन्हाळा सुट्टीमध्ये हॉटेलात गेलो.
ओके, हां,
मग ते सवय पडल्या मला. मग नंतर शाळेचं ह्याच्यामध्ये डोकं बसलं नाही.
ओके
मग ते गोष्टीनं काय केलं, हॉटेलमध्ये राबून राबून ते काय केलं, हॉटेलमध्ये काम केलं.
ओके. म्हणजे शाळेत तुम्ही थोडं हुशार नव्हते.
तेव्हा मला नाही नाही, डोक्यात डोकं नव्हतं शाळेमध्ये.
हां, डोकंतच नव्हतं. हां हां हां
हां, हॉटेलमध्ये ते सवय पडलं, चटणी भाकर हे भाजी ते खाऊन ते सवय पडलं. मग नंतर लहान असताना पगार किती, 1.5 रुपये 2 रुपये पगार होतं.
ओके ओके ओके. 1.5 रुपयापासून सुरुवात केले.
हो, हॉटेलात केलेलं आहे.
बघा.
मग आई वडील शेतात काम करत होते.
हां, बरोबर.
मग हॉटेलात करून करून ते 12-13 वर्ष हॉटेलात केलो.
13 वर्ष हॉटेल केले.
हो, मग ते झाल्यावर काय केलं, स्वतः पार्टनरशिपमध्ये आम्ही स्वतः घातलेलं आहे.
हां, ओके.
आता तेच वाढत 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 आता एक अर्धा भाकर खायला लागलो, सुखीना हाव आता.
आता सुखी आहात.
हो,
तर दररोज किती लोक येतील अंदाज तुमच्याकडे जेवण?
आपल्याकडे रोज नाही तर दररोज सकाळी 7ला चालू होते, एक 10, 10:30, 11 वाजेपर्यंत धंदा असते आपलं.
ओके. सकाळी 7 ते 11:30 पर्यंत.
हां, 7 ते 11पर्यंत असते गिऱ्हाईक असते. तर मग त्याच्यानंतर आम्ही 12ला बंद करतो, ड्युटी संपते आपलं.
ओके, हां, ओके
मग कमीत कमी एक 1500 लोक आपल्याकडे येऊन नाश्ता करून जातात.
ओके.
हां
1500 लोक, 1000-1500 पर्यंत.
हां, 1000-15पर्यंत येऊन नाश्ता करून जाते. तर सगळं क्वालिटी असते.
ओके, क्वालिटी एक नंबर.
तर
तर काका मग टेस्ट तुम्हाला लोक काय म्हणतील, काय म्हणतात जेव्हा इथं जेवण करून जातात किंवा दाल चावल खाऊन जातात, काय म्हणतात लोक?
म्हणजे असं शरीराला त्रास कुठली बी होत नाही. का म्हणजे मूग डाळ वापरतो, मग चांगलं तांदूळ वापरतो, क्वालिटी असते.
ओके, बरोबर. हां हां, बरोबर बरोबर
तर आता सध्याला हे रेटनं आता 1900 आता 2023मध्ये आता सध्याला 60-67 रुपये किलोचं तांदूळ वापरतो मी.
बरोबर.
मग सगळं चांगलं वापरतो, त्यामुळे गिऱ्हाईक कसं स्वच्छता असते. तर हां, स्वच्छता असल्यामुळे स्वच्छता ठेवतो आपण.
स्वच्छ, क्लीन. हां हां, स्वच्छता हा महत्वाची आहे.
मग माझ्यासाठी अजून 4 लोक जगते, ते बी काम करते, तर काम करते म्हणून आम्ही असं समजून घेत नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
तसं ते बी आपल्याला मालक हैराण परिस्थिती आले म्हणून त्याला बी आम्ही मालकच म्हणून त्याने बी मालकच, आम्ही मालक असं समजून घेऊन सगळं करते.
बरोबर बरोबर.
तर गिरेक कस्टमरला काय वाटते, बाबा स्वच्छता आहे, देवळ आहे म्हणून 4 लोक येते.
एक नंबर, एक नंबर. हां हां,
तर क्वालिटी खाल्ल्यावर त्यानेच म्हणते तर काम हे क्वालिटी किती चांगलं आहे, ते स्वतःहून गिरेक कस्टमरच म्हणते.
चांगलं आहे. बरोबर
तर म्हणल्यावर असंच वाढत वाढत चाललेलं आहे.
बरोबर. आणि आपलं दिवसाला किती उलाढाल आहे तुमची?
रडायला असते 4000 होते, 5000 होते, किंवा 6000 होते, 10,000 पण होते, 10,000 पण.
ओके, दिवसाला कधी कधी 10,000 पण होते. म्हणजे एकदम ठीकठाक चालू आहे.
हो
मग मित्रांनो, आमचे काका अतिशय लहानपणापासून म्हणजे हॉटेलचं काम करत आलेलं आहे आणि त्यांचे हाती जे चव आहे तुम्ही एकदा नक्की बघा. आणि तुम्ही एकदा जर तो चव बघितला तर तुम्ही विचारच करू नका, तुम्ही परत परत नक्की येणार, कारण तो चवच तशी आहे. म्हणतात ना, एकाएकांच्या हाताची चव असती, तसे आमच्या काकाच्या हाताची चव आहे, अति सुंदर चव आहे. तुम्ही कुठेही असू द्या, अक्कलकोट बसस्टँडजवळच हा हॉटेल आहे, छोटीशी टपरी आहे, तर तुम्हाला हा टपरी दिसतील. पण काकाची सध्या ह्या टपरी न काकाला अतिशय पुढे घेऊन गेलेले आहे. तर ते स्वतः तुम्हाला जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही येऊन काकाला विचारू शकता. कारण काका तुम्ही एक घर पण बांधलेलं ना काका?
हो, आहे काय घर बनलेलं आहे, तर बॅगड रोडला आहे तर.
मग हां, बेळगाव रोडला घर पण बांधलेलं आहे.
हो आहे, तिथं पण आहे. हो, पहिलं इथं लहान घर होतं म्हणून ते मोठे घर बांधलेलं आहे.
ओके, तर आता मोठी घर बांधलेलं आहे, डुप्लेक्स आहे ना की 2 स्टोरेज घर आहे, राईट?
हां,
अतिशय छान घर बांधले आहेत मित्रांनो.
थोडक्यात सांगण्याचे म्हणजे टपरी ते टेरेस, यानी की टपरीपासून अतिशय चांगले बिल्डिंग बांधलेलं आहे. तर त्याचे हार्डवर्क मेन म्हणजे काकाचे हार्डवर्क, त्यांचे कष्ट, ह्याला आपण फार महत्त्व दिलं पाहिजे. जो माणूस कष्ट करतो, जो माणूस प्रत्येक माणसासाठी काय ना काय करायची इच्छा बाळगतो, तो आपले काका भरपूर कष्ट करून अतिशय छान प्रकारे स्टँड झालेला आहे. तर आता आपण जाणून घेऊया की आमचे काका दाल चावल कसे बनवतात ते आपण बघूया.
हे बघा, आता स्टार्टिंग आहे.
जगून जरा जगील हो.
स्टार्टिंग याला काय केलं, आता तेल घातलेलं आहे.
हां,
मग तेल घातल्यावर अद्रक घातलेलं आहे.
ओके,
अद्रक घातल्यावर लसूण घातलेलं आहे, गरम मसाला घातले, मीठ घातलेलं आहे.
हां, बरोबर, हां,
मग हे सगळं झाल्यावर गरम करून पाणी घातलेलं आहे.
ओके. पाणी किती टाकलेत?
पाणी आता बघा, इथं 20 किलो 25 किलो तांदूळ आहे.
ओके,
25 किलो तांदळाला 4 घागर पाणी घातलेलं आहे.
4 घागर पाणी.
हो, हे सगळं पाणी जरा उकळले ना, उकळल्यावर आता तांदूळ घालतो.
ओके, हां, ओके, तांदूळ, हां, ओके,
आता आता तांदूळ घालायचं, त्याला फिरवायचं. त्याला फिरवून आता एक 2-3 मिनिट फिरवायचं.
हां,
2-3 मिनिट फिरवल्यानंतर त्याला झापायचं.
ओके,
मग थोडा गॅस बारीक करायचं.
ओके,
गॅस बारीक केला ना, एक 5-5 मिनटं, 5-10 मिनटं सोडायचं ना.
हां, ओके, हां,
सोडल्यानंतर काय होतं, ऑटोमॅटिक ते शिजते.
ओके,
मग काय करायचं, त्याला वर थोडं कोथिंबीर मारायचं.
ओके, हां.
हां, त्याला जैसा काढून ठेवायचं.
10 मिनिटात भात रेडी होते आता.
हो, 10 मिनिटात तयार होईल. आता काय म्हणते, गरम पाणी उकळलेलं असते ना, त्याला उशीर लागत नाही.
ओके, पाणी किती? ओके, हां, पाणी किती वेळ उकळलेलं अंकल?
त्याला उकळायला, पाणी उकळायलाच टाईम लागतं.
किती वेळ लागेल अंदाज?
एक कमीत कमी एक 15-20 मिनिट लागतं पाणी उकळल्यावर.
15-20 मिनिटं. हां,
हे नंतर जरा उकळल्यानंतर भात राईस घातलो.
हो. राईस किती टाकलेत?
आता हे 25 किलो घातलेलं आहे.
25 किलो राईस आणि 4 घागर पाणी.
हां, 4 घागर पाणी, मग 3 किलो तेल, हा 1.5 किलो डालडा.
हां, 3 किलो तेल. हां, 1.5 किलो डालडा.
हो, मग गरम मसाला 4 चमचे घातलेला आहे.
ओके, 4 चमचे गरम मसाला.
हां, अद्रक घातलेला आहे. अद्रक पाव किलो, लसूण पाव किलो घातलेला आहे.
ओके, हां हां.
मग मीठ घातलेलं आहे.
आणि हे किती लोकांचं दाल चावल झालं हे?
हे कमीत कमी बघा, एक किलोला 15 प्लेट होईल.
ओके, 1 किलोला 15 प्लेट.
15 ते 16 प्लेट, 15-16 प्लेट होत आहे.
ओके, एका किलोला 15-16 प्लेट होईल.
हां, आता बघा 25 किलोला किती प्लेट होते, किती लोक खाते, ते हिशोब काय आम्ही धरत नाही, काय नाही.
हां हां, तर त्या हिशोबानं आपण. ओके, हां, बरोबर.
आता काय जे हे करतो,
हां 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 हां, ठीक आहे मित्रांनो, आता 10 ते 15 मिनिटात भात रेडी होणार आहे, राईस तयार होणार आहे.
राईस तयार होईल.
तर तुम्ही बघू शकता राईस किती भारी होत आहे. तर बघूया आपण थोड्या वेळात. आता तोपर्यंत वाट हे बघा, आता अंकल कोथिंबीर टाकत आहे.
कोथिंबीर घातली.
वर खाली वर खाली असं करावं आणि सगळी व्यवस्थित मिक्स होतं. ते मिक्स झालं की टेस्ट सुपर लागते. बघा आता थोडं वरती झाकूया, झाकले की 10 मिनिटात भात रेडी होते.
बघा मित्रांनो, आता एक नंबर भात रेडी झालेला आहे. आता वाढायला सुरुवात करणार आहे.
कसं आहे टेस्ट? भारी आहे? एक नंबर.
एक नंबर.
ओके. तुम्हाला साहेब नमस्ते. खाल्लं का? टेस्ट कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. हां.
तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद मित्रांनो.